सलग सुट्ट्या आणि शालेय सहलीमुळे Kolhapur शहर हाऊसफुल झालंय. त्यामुळे शहरातील प्रमुख रस्त्यांवर वाहनांची गर्दी झाली आहे. त्यातच बंद अवस्थेत असलेल्या ट्रॅफिक सिग्नलमुळे शहराच्या प्रमुख रस्त्यांवर वाहतुकीची कोंडी वाढली आहे. ही कोंडी सोडवण्यासाठी शहरातील बंद असलेली सिग्नल यंत्रणा तातडीनं सुरू करा, अशा सूचना आमदार अमल mahadik यांनी दिल्या. शहर वाहतूक शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या समवेत बैठकीमध्ये त्यांनी विविध सूचना केल्या. Kolhapur शहरातील वाहतूक कोंडीच्या प्रश्नाबाबत आमदार अमल mahadik यांनी शहर वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्यासह अधिकाऱ्यांची बैठक घेतली. शहरातील अनेक सिग्नल बंद का आहेत अशी विचारणा आमदार अमल mahadik यांनी केली. ज्या ठिकाणी वीज पुरवठा काही समस्यांचा सामना करावा लागतो त्या ठिकाणी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घ्यावी, स्वयंचलित सिग्नल यंत्रणा उभारण्यासाठी प्रस्ताव तयार करावा, शासनाकडून यासाठी निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा केला जाईल अशी ग्वाही आमदार mahadik यांनी दिली. त्याचबरोबर शहरातील काही सिग्नल्सवर अतिक्रमण झालंय ते महानगरपालिकेच्या सहकार्यानं हटवावं. शहर वाहतूक शाखेकडील बहुतांश बॅरिकेड्स जीर्ण आणि मोडकळीस आलेली आहेत. त्या बॅरिकेड्सची दुरुस्ती आणि रंगकाम mahadik उद्योग समूहातर्फे केलं जाईल असंही mahadik यांनी सांगितलं. Kolhapur शहरातील पार्किंग व्यवस्था आणि सिग्नल यंत्रणा सुधारण्याची सूचना आमदार mahadik यांनी केली आहे.